नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal Kitchen Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला उन्हाळा स्पेशल लिंबू सरबताची पावडर कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. लिंबू पावडर बनवण्यासाठी इथे मी 15 ते 16 लिंबू घेतलेले आहे. या पद्धतीने बघा, मस्त पिवळे घेतलेले आहे. आपल्याला आता ह्या लिंबांचा रस काढून घ्यायचा आहे. असं आडवं कापायचं आहे. वाटीमध्ये काढून घेऊया आपण. याच पद्धतीने आपण सर्व लिंबांचे ह्याच पद्धतीनं रस काढून घेऊया. हे बघा, एक पूर्ण वाटी भरलेली आहे रसने, लिंबू रसाने. आता आपल्याला ह्या मोठ्या ताटामध्ये हा रस ओतायचा आहे. आणि ह्या 3 वाट्या आपल्याला साखर टाकायची आहे याच्यामध्ये, रसामध्ये. ह्या ही एक वाटी साखर, ह्या 2 वाट्या, ह्या 3 वाट्या. आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या ताटामध्ये आपण आता काढून घेऊया. एकदम पातळ असं पसरून द्यायचं. हे बघा, मी 3 ताटामध्ये असं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला 3 ते 4 दिवस लागेल, पंख्याखाली ठेवायचं आहे, उन्हामध्ये बिलकुल नाही ठेवायचं. आणि आता आपण 10 ते 12 तासांनी चेक करूया.
हे बघा, 12 ते 13 तास झालेलं आहे, मस्त सेट झालेलं आहे. आता आपण आहे ना या फोकच्या साहाय्याने ना एकत्र करून घेऊया. हे बघा, हे बघा, एकत्र करून घेतलेले आहे, चांगली मोकळी केलेली आहे. आता आपल्याला 3 ते 4 दिवस असंच घरातच सुकवायचे आहे, उन्हामध्ये बिलकुल नाही सुकवायचे. हे बघा, 3 दिवस मी घरातच चांगलं सुकवून घेतलेले आहे. हे बघा, आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्सरमध्ये टाकत आहे. एकदम बारीक नाही वाटायची, ऑन ऑफ असं करून घ्यायचं आहे. बघा, ह्या पद्धतीने आपण असंच वाटून घ्यायचं आहे. हे बघा, लिंबू सरबताचं प्रीमिक्स वाटून झालेलं आहे. एकदम साधं सोपं आहे बनवायला. आणि हे बघा, असं काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं आहे आणि हे वर्षभर टिकतं. त्याच्यापासून मी तुम्हाला सरबत बनवून दाखवणार आहे. तर एका ग्लासमध्ये आपण 1 चमचा टाकूया. आता आपण पोटाला थंडावा येण्यासाठी आपण सब्जा टाकूया. अशा प्रकारे या प्रीमिक्सपासून सरबत बनवला जातो. हे बघा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.